नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत पुणे येथील चिखली भागामध्ये आणि चिखली भागामध्ये डॉक्टर डी वाय पाटील एज्युकेशन कॅम्पसमध्ये आहोत आणि माझ्यासोबत आहेत या कॉलेजचे डायरेक्टर, ज्याला आपण संचालकही म्हणतो, प्राध्यापक डॉक्टर सुनील धनवडे सर. आणि सुनील धनवडे सरांकडनं आपण आज जाणून घेणार आहोत एमबीए आणि MCA Admission process कशी कशी सुरुवात होते, त्याच्या स्टेप्स काय आहेत, ते थोडंसं आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
नमस्कार. एमबीए आणि एमसीए हे दोन्ही कोर्सेस जी ॲडमिशन प्रोसेस आहे ही चालू होते मुळातच फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये.
छान.
आणि याच्यामध्ये पहिली जी स्टेप अशी असते की सीईटी सेलकडून ज्या मुलांना पुढील शैक्षणिक वर्षामध्ये एमबीए किंवा एमसीए करायचं आहे तर त्या मुलांना ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यास सूचित केलं जातं. आणि त्यानंतर एक पुढील महिनाभराच्या काळामध्ये सर्वसाधारण मार्च किंवा एप्रिलमध्ये ही सीईटी परीक्षा सीईटी सेल कक्षामार्फत घेतली जाते. ही परीक्षा जी असते ती ऑनलाईन पद्धतीने घेतली जाते. एमबीए आणि एमसीएचे दोन्हीचेही टाइम टेबल वेगळे असतात आणि मुलं त्या परीक्षेला बसतात. असं एकंदरीत सुरुवातीला
हे एमसीक्यू पद्धतीनेच असते का ही परीक्षा?
ही परीक्षा ही पूर्ण एमसीक्यू पद्धतीने असते.
हा,
दोनशे मार्काचा तो पेपर असतो आणि त्याच्यामध्ये मुलांनी त्या परीक्षेला बसायचं असतं आणि त्याच्यामध्ये जे स्कोर होईल तोच त्याचं पुढे मेरिटला ते उपयोगी येणार आहे. सीईटी दिल्यानंतर काही कालांतराने एक दोन तीन आठवडा किंवा एक महिन्याच्या अंतराने निकाल सीईटीचा सीईटी सेल कडून येतो आणि तो आल्यानंतर मग त्यांचा पुढचा पूर्ण शेड्यूल म्हणू आपण त्याला, जे वेळापत्रक आहे पुढच्या ऍडमिशन प्रोसेसचं ते त्यांच्याकडून डिक्लेअर होतं.
बरोबर. हो, येस,
तर त्याच्यामध्ये जो पहिला जो भाग असतो तो असतो की विद्यार्थ्यांनी सीईटी परीक्षा पास झाल्यानंतर ऍडमिशनसाठी रजिस्ट्रेशन करणं.
हो,
तर रजिस्ट्रेशनमध्ये पहिला भाग असतो की त्यांनी पहिलं तर त्यांचं लॉग इन क्रेडेन्शियल्स ते तयार करतात, त्यांचं रजिस्ट्रेशन होतं.
बरोबर,
ते रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जो महत्वाचा टप्पा असतो तो म्हणजे त्यांचे जे डॉक्युमेंट आहेत ते त्याच वेळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेणं आणि ते यशस्वी करणं.
ओके, छान.
ते व्हेरीफाय झाल्यानंतर मग ते मुलं एमबीए किंवा एमसीएच्या ऍडमिशन प्रोसेसमध्ये एनरोल होतात.
अच्छा, म्हणजे सुरुवात झाली,
सुरुवात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही त्रुटी वगैरे असतील तर त्यासाठी जेव्हा ग्रीव्हन्स ऍड्रेस करण्यासाठी थोडा कालावधी दिला जातो की मुलांमध्ये काय काय त्रुटी राहिल्या, एखादं डॉक्युमेंट अपलोड नाही झालं किंवा एखादं डॉक्युमेंट अपलोड करायचं राहून गेलं तर अशासाठी सुद्धा तो चुकीचा कालावधी दिला जातो.
थोडा कालावधी दिला जाईल. बर, हो, कालावधी
आणि तो कालावधी संपल्यानंतर मग सीईटी सेल कडून फायनल मेरिट लिस्ट लागते.
लागते.
आणि विद्यार्थ्याला आता समजतं की माझा मेरिट नंबर वगैरे काय आहे ते.
हो हो
असं मेरिट लिस्ट लागल्यानंतर पुढे मग ऍडमिशन प्रोसेस, मुख्य ऍडमिशन प्रोसेस चालू होते. त्याच्यामध्ये जे आपण राऊंड म्हणतो, पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी, अशा पूर्वी तीन फेऱ्या होत होत्या.
हो
यावर्षी सीईटी सेलनी चार फेऱ्या घोषित केलेल्या आहेत.
बर
तर त्या सीईटी सेलकडून गाईडलाईन्स आलेले असतात.
हो.
तर या पसंती क्रमांक टाकताना किंवा पहिली, दुसरी, तिसरी फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी काळजी घ्यावी की जे पसंती क्रमांक टाकतात ते विचारपूर्वक व्यवस्थित टाकावेत, की जेणेकरून हा तर ते अशा पद्धतीने ते त्या फेरी तीन फेऱ्या किंवा चार फेऱ्या होणार आहेत.
आपल्याला जिथे घ्यायचंय तिथंच. विद्यार्थी मित्रांनो, सरांनी एक महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे. दरवर्षी तीन फेऱ्या होतात आणि यावर्षी चार फेऱ्या होणार आहेत. त्यामुळे तुमचे एमबीए किंवा एमसीए करण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. एकंदरीत असं म्हणायला हरकत नाही. तर आता आपण कॉलेज सिलेक्शन केलं, त्यानंतर पुढची प्रोसेस काय असते की बाबा तुम्ही कॉलेजला जायचंय का, नेमकं ऍडमिशन मग फायनल कसं होतं ती थोडं सांगा.
एकदा तुमचं समजा पहिला पहिली फेरी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक एक महाविद्यालय मिळालेलं आहे आणि ते पसंतीचं आहे तुमच्या, तर मग त्यानंतर मग पुढचे तीन किंवा चार दिवस दिले जातात त्याच्यामध्ये आणि विद्यार्थ्यांना आवाहन केलं जातं की तुम्हाला ते पसंती क्रमांक मिळालेला आहे तुमच्याप्रमाणे, तेव्हा संबंधित महाविद्यालयामध्ये जाऊन तुम्ही तुमचे ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करायचे आहे.
हो, तुम्ही ऍडमिशन मग ते फिजिकल घ्यायचे आहे.
ते फिजिकली जाऊन ते ऍडमिशन घ्यायचं आहे त्याच्यामध्ये.
ओके,
पण त्याच्यात अजून एक मला मुद्दा सांगायचा आहे की जो ज्याला पसंती क्रमांक टाकलेला आहे तुम्ही, पण अनिवार्य नाही आहे तुम्हाला ऍडमिशनसाठी तो पसंती क्रमांक तुम्ही टाकला होता पण तो कंपल्सरी झालेला नाही आहे, तुम्हाला तिथे ऍडमिशन घ्यायचं आहे, तर अशा केसमध्ये तुम्ही त्या संबंधित महाविद्यालयात प्रवेश घेऊन तुम्ही पुढे फ्लोटिंगला जाऊ शकता.
सांगा. हो,
म्हणजे
म्हणजे इथेही प्रवेश घेऊ शकतो आणि पुढे आणखी चान्स.
हा पुढे तुम्ही सेकंड राऊंडलाही जाऊ शकता.
अच्छा
हा, कारण तुमचा जो पसंती क्रमांक आहे तो तुम्ही टाकलेला आहे पण तो कंपल्सरी नाही आहे, तर पुढच्या फेरीला तुम्ही पात्र आहात.
अच्छा, मग ते कंपल्सरी त्याच्यात लिहिलेलं असतं का, हे कंपल्सरी आहे किंवा नाही?
तेव्हा हो आहे. समजा पहिला आता पहिली फेरी आहे आणि त्याच्यामध्ये पहिला हा पसंती क्रमांक तुम्ही टाकला आणि त्या महाविद्यालयात तुम्हाला मिळालेला आहे, तर तिथे मात्र तुम्हाला काही चान्स नाही, एक्सक्यूज नाही आहे.
ओके, एक्सक्यूज नाही. ओके,
पण समजा पहिल्या फेरीमध्ये तुम्हाला दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या पसंतीचं कॉलेज मिळालंय, महाविद्यालय, आणि तुम्हाला असं वाटतं की नाही मला हे पहिल्या क्रमांकाचं जे आहे जे मला लागलेलं नाहीये, मला तिथेच ऍडमिशन घ्यायचंय परत, हा तर तुम्ही दुसऱ्या फेरीसाठी पात्र आहात.
परत एकदा
तर त्याच्यामध्ये ऍडमिशन प्रोव्हिजनल घ्यायचं आणि तिथे एक ऑप्शन आहे फ्लोटचं, तर फ्लोट करायचं.
हम्म अच्छा.
तुम्ही दुसऱ्या फेरीसाठी एलिजिबल होता, दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा तुम्हाला पसंती क्रमांक टाकून त्या फेरीमध्ये तुम्हाला ऍडमिशन करून घेता येईल.
हम्म. विद्यार्थी मित्रांनो, हा सरांनी मुद्दा जो एक्सप्लेन केलाय आत्ताचा, फार महत्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला तुमच्या मनपसंतीचं कॉलेज नाही मिळालं तर तुम्हाला दुसरा चान्स मिळू शकतो, बरोबर ना सर? तर आता हे तुमचं फिजिकली ऍडमिशनसाठी चार राऊंड मधून तुम्ही कुठल्या तरी एखाद्या कॉलेजला तुमचा नंबर लागला आणि तुम्ही ऍडमिशन घेतलं, आणि तिथे ऍडमिशन प्रोसेस, तिथली कॉलेजमधली प्रोसेस कशी असते थोडं सांगा.
कॉलेजमध्ये विद्यार्थी गेल्यानंतर त्याचं जे अलॉटमेंट जे आहे ते अलॉटमेंट लेटर असतं की त्याला जे कॉलेज कुठल्या कॅटे म्हणजे कुठल्या प्रवर्गात वगैरे त्याचं ऍडमिशन मिळालेलं आहे, तर त्या पद्धतीने तिथे जाऊन त्यांनी त्या संबंधित प्रवर्गाचे जे काही कागदपत्र आहेत, म्हणजे कसं की ह्या खूप पदव्युत्तर प्रोग्रॅमसाठी तुम्हाला पदवीचे जे प्रमाणपत्र वगैरे किंवा तुमचे दहावी बारावी जे असेल एज्युकेशनल हा एज्युकेशनल डॉक्युमेंट्स तर तुम्हाला द्यायचेच आहेत.
हम्म. हम्म. हो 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 एज्युकेशनल डॉक्युमेंट. हम्म.
पण समजा एखादा विद्यार्थी आहे की ज्याला एस सी या प्रवर्गात त्याचं ऍडमिशन झालेलं आहे, कारण त्याच्यामध्ये आरक्षण वगैरे सगळं सीईटी सेलकडून आलेलं असतं.
हो हो वा
आर सीईटी सेलकडून तुम विद्यार्थ्यांना हे सुद्धा समजत असतं की कुठल्या प्रवर्गाच्या किती जागा आहेत आणि त्या संबंधित महाविद्यालयामध्ये गेल्या वर्षीचा कट ऑफ किती होता त्या त्या प्रवर्गाचा, इत्थंभूत माहिती विद्यार्थ्याला मिळत असते आणि त्या माहितीच्या आधारे तो विद्यार्थी कॉलेजची किंवा महाविद्यालयाची निवड करत असतो.
जागा आहे. हा हो त्या प्रवर्गाचा. हम्म.
तर ज्यावेळेला हा विद्यार्थी त्या महाविद्या संबंधित महाविद्यालयात जातो तर त्या महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर त्यांनी ती जी शैक्षणिक कागदपत्र आणि बाकीची जी अर्हता आहे की ज्याच्यामध्ये तो कुठल्या प्रवर्गाचा आहे आणि कुठल्या ह्याच्यातून त्याला ऍडमिशन मिळाले, तर त्याचे कागदपत्र हे त्या संबंधित महाविद्यालयामध्ये जमा करणं हे
हो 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 मग त्याचे झेरॉक्स प्रत लागते की ओरिजिनल प्रत लागते?
नाही, ओरिजिनल द्यावे लागतात त्यांना.
अच्छा, ओरिजिनल द्यायचे का फक्त दाखवायचे?
ओरिजिनल नाही दाखवायचे, ओरिजिनल त्या कॉलेज संबंधित कॉलेजला द्यायला लागतं, सबमिट करायला लागतं.
सबमिट करायचे तिथं डायरेक्ट. विद्यार्थी मित्रांनो, सरांनी सांगितले की आप आपल्या प्रवर्गानुसार आपल्याला त्या जागा अलॉट होतात. ते अलॉट झालेले आपल्या आपल्या प्रवर्गानुसारच कागदपत्र लागतील. एज्युकेशनल डॉक्युमेंट असेल, शिवाय जर समजा एखादा कास्टमध्ये असेल तर त्याची कास्ट, पुन्हा कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल आणि उत्पन्नाचं वगैरे जे काही डॉक्युमेंट्स असतात ते सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला तिथं ओरिजिनल प्रतीमध्ये घेऊन जायचे आहेत.
नॉन हो
एखादी दुसरी झेरॉक्स प्रत सोबत असावी, जेणेकरून तिथं काही अडचण येणार नाही. आणि ज्यावेळेस आपण ते सबमिट करतो मग तिथं आपलं प्रोसेस सुरू होतं असं म्हणायला हरकत नाही.
हो
मग आता आपण डॉक्युमेंट सबमिट केलं, त्याचं फी स्ट्रक्चर कसं असतं, कास्टवाल्यासाठी कसं असतं आणि ह्याच्यासाठी ओपन वाल्यासाठी कसं असतं?
हा ओपन फी स्ट्रक्चरमध्ये असं आहे की एक तर ओपन जो आहे खुल्या प्रवर्गातला विद्यार्थी असतो आणि नंतर बाकीचे जे आहेत त्याच्यामध्ये ओबीसी असेल, एस सी असेल, एन टी असेल.
हो. हो.
दुसरा एक आता ज्याला एस ई बी सी म्हणून एक आलेला आहे, सोशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास म्हणून आलेला आहे, ई डब्ल्यू एस म्हणून एक आहे, इकॉनॉमिकल वीकर सेक्शन म्हणून आहे.
हो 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 अच्छा.
आणि अजून एक मला एक महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे की ज्यांचा सीईटीचा स्कोर चांगला आहे आणि जो खुल्या प्रवर्गातला विद्यार्थी आहे किंवा एखाद्या ओबीसी सारख्या प्रवर्गातला आहे की जिथे फिफ्टी पर्सेंट त्याला फी भरायची आहे, तर त्याच्यामध्ये एक टी एफ डब्ल्यू एस म्हणून काय ट्युशन फी वेवियर स्कीम म्हणून एक आहे की ज्याच्यामध्ये झिरो ट्युशन फी, फक्त त्या संबंधित कॉलेजची डेव्हलपमेंट फी जी आहे फीच्या दहा टक्के एवढीच फी त्या विद्यार्थ्याला भरायला लागते.
हो हो.
असं टी एफ डब्ल्यू एसच्याही जागा महाविद्यालयामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
हे सर्वच प्रवर्ग प्रवर्गासाठी असेल ना मग?
सर्व त्या सर्व खुले आहेत.
हो.
ज्याचं मेरिट चांगलं आहे सीईटीचं तर तो त्यास इतर त्या प्रवर्गाच्या ह्याच्यात तो प्रवेशाचं हे करत असताना घेत असताना टी एफ डब्ल्यू एस पण तो चॉईस करू शकतो.
घ्यायचं.
म्हणजे सम त्या एक महाविद्यालय जर समजा घेतलं, एक पिंपरी चिंचवडमधलं एक महाविद्यालय त्यांनी निवडलं तर त्या महाविद्यालयामध्ये तो दोन ठिकाणी त्याच महाविद्यालयाच्या दोन ठिकाणी तो अप्लाय करू शकतो. एक टी एफ डब्ल्यू एस म्हणजे ट्युशन फी वेव्हर स्कीमलाही तिथं तो क्लिक करू शकतो आणि ते महाविद्यालय घेऊ शकतो. त्याच्यासोबतच तो ज्या प्रवर्गातला आहे तर त्या ह्याच्यातून सुद्धा तो तिथं जाऊ शकतो.
जाऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, सरांचे एक एक मुद्दे असे इंटरेस्टिंग आपल्याला मिळत आहेत की सरांनी जे आता सांगितला, ज्याचा स्कोर खूप हाय आहे, नाईन्टी नाईन नाईन्टी एट अशा रेंज मधल्या विद्यार्थ्यांसाठी झिरो ट्युशन फी, बरोबर ना?
बरोबर.
ही एक योजना आहे. आपण आपल्या संबंधित कॉलेजची त्या विषयाशी चर्चा करून तो तुम्ही ऍडमिशन घ्यावं. तर आता सर, आपण ऍडमिशन प्रोसेसमध्ये गेलो, ऍडमिशनचं ते सगळे कागदपत्र वगैरे सबमिट केले. आता ते आपण ह्याचं फीस पण थोडस चर्चा केली आपण. आता इथून पुढचा मुद्दा काय असेल?
विद्यार्थ्यांनी ऍडमिशन झाल्यानंतर पुन्हा एकदा सीईटी सेलकडनं कट ऑफ डेट म्हणून एक येतं की जो शेवटची तारीख असते की त्या तारखेपर्यंत महाविद्यालयांना कॉलेज म्हणजे महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची मुभा असते.
हो. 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 हो.
आणि कट ऑफ डेट झाल्यानंतर हा सर्व रिपोर्ट त्या त्या संबंधित महाविद्यालयाला सीईटी सेलला सबमिट करावा लागतो, सबमिट करतं.
महाविद्यालय सबमिट करतं ते. ओके.
आणि हे करतच असताना सीईटी सेलकडून किंवा त्या त्या संबंधित महाविद्यालय ज्या ज्या विद्यापीठाशी संलग्नित आहे त्या संलग्नित महाविद्या विद्यापीठाकडून त्यांचं जे काही शैक्षणिक वर्ष चालू करायचे त्याबद्दलच्या गाईडलाईन्स दिलेल्या असतात. किंवा महाविद्यालय ही ए I C टीच्या अखत्यारीमध्ये येत असल्यामुळं ए I C टीकडून पण गाय गाईडलाईन्स असतात. तर त्या गाईडलाईनच्या आधारे संबंधित महाविद्यालय तो तो कोर्स त्या शैक्षणिक वर्षाचा सुरू करतं.
की समजा ह्या चारही राऊंड मध्ये मला एमबीए किंवा एमसीए करायचं आहे, पण चारही राऊंड मध्ये माझा नंबर नाही लागला तर माझ्यासाठी काय ऑप्शन आहे?
या अशा परिस्थितीमध्ये महाविद्यालयामध्ये ज्या संबंधित महाविद्यालय म्हणजे की ज्याच्यामध्ये काही टक्के जे म्हणजे काही पर्सेंटेज जागा ज्या ज्याला आपण व्यवस्थापनाकडे दिलेल्या आहेत, मॅनेजमेंट कोटा आहे, तर ह्या ह्याच्यामध्ये मॅनेजमेंट कोटाच्या ज्या जागा आहेत तर त्याच्या संदर्भात सुद्धा यावर्षी सीईटी सेलकडून गाईडलाईन्स आलेले आहेत आणि अतिशय पारदर्शक पद्धतीनं सीईटी सेलनी
मॅनेजमेंट कोटा. येस. हो. हम्म.
हे जे काही ज्या जागा आहे उपलब्ध असणार आहेत, तर त्याच्या संदर्भात व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या बेसिसवर ह्या मार्गदर्शनाबरोबरच त्या फॉलो करत करायचं आहे.
ते गाईडलाईन्स फॉलो करत करत करायचं आहे आपल्याला. म्हणजे साधारण मला ऍडमिशन घ्यायचंय आणि माझ्या कोट्यातून आपल्याला ऍडमिशन घेऊ शकतो आपण.
हो. हो.
तर असं काही वाटतंय का आणखी कुठला मुद्दा राहिलाय त्याच्यामध्ये ऍडमिशन प्रोसेस मधला?
अ, मुद्दा नाही राहिलेला, पण मला माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना अ, काही महत्वाचे ठळक अ, मुद्दे मला इथे या अनुषंगाने सांगू वाटतात.
हा, विद्यार्थ्यांना काही संदेश?
एक तर अ, प्रथम अ, आपण ज्या प्रोग्रामसाठी ऍडमिशन घेणार आहात तर त्या प्रोग्रामची सर्व माहिती किंवा ज्या प्रोग्राम ज्या महाविद्यालयामध्ये आहे आणि ते महाविद्यालय ज्या विद्यापीठाशी संलग्नित आहे तर त्याचा अभ्यासक्रम अ, हा विद्यार्थ्यांनी बघून घ्यावा. अ, दुसरा मुद्दा जो असा आहे की ॲड- प्रवेश घेण्यापूर्वी तुमचे सर्व कागदपत्रांची सर्व तयारी तुमच्या सोबत असावी, कुठलंही कागदपत्र राहिलंय असं असू नये. अ, तिसरा मुद्दा जो आहे की तुम्ही हे प्रवेश घेत असताना पुढच्या दोन वर्षाचा हा प्रोग्राम असल्यामुळे पुढच्या दोन वर्षाची तुमची मानसिकता व्यवस्थित तयारी करूनच, कारण अ, केव्हा केव्हा तुम्हाला तुमच्या घरापासून किंवा तुमच्या गावापासून इतर शहरांमध्ये हे प्रवेश घ्यावे लागतात आणि त्यामुळे त्याची सुद्धा तयारी तुमची असणं गरजेचे आहे की जेणेकरून पुढचे दोन वर्ष तुमचे सुखकर होतील आणि तुमचा हा प्रोग्राम तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण करू शकाल.
बरोबर. सरांनी समृद्ध व्यापारला इत्यंभूत अशी माहिती दिलेली आहे आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून सगळं पाहत आहात. सरांना आपण याबद्दल धन्यवाद देऊया. तर आपले मनपूर्वक आभार.